भाऊ, विजयाची हॅट्रिक साधलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया द्या?
त्याला चार्ज कर जरा. हॅट्रिक तर होणार होती, हॅट्रिकच्या बाबतीत शंका नव्हती. विजय जरी माझा झाला तरी सुद्धा म्हणतात ना, एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत की मी जिंकलो, पण एका डोळ्यामध्ये तेवढं दुःखाचे अश्रू आहेत की आमची महाविकास आघाडीचा एका कटूनीतीने पराभव करण्याचा प्रयत्न केला, याचं सुद्धा दुःख आम्हाला.
आपला देखील विजय जो आहे इथला तो सोपा नव्हता, कारण की आपल्यावर अनेक आरोप देखील या ठिकाणी करण्यात आले.
नाही, नाही. माझ्यावर कुठल्या प्रकारचा आरोप नाही, माझ्यावर कुठल्या प्रकारची केस नाही आणि माझ्यावर जे आरोप केले ते चुकीचे आरोप होता, एक काय तो त्याला काही मिनिंग नाही. परंतु तरीसुद्धा राज ठाकरेंनी तीन सभा, आमच्या तुमच्या मुख्यमंत्र्यांनी दोन सभा, प्रकाश महाजनची सभा, गोविंदाची सभा, श्रीकांत शिंदेची सभा, प्रचंड करोडो रुपयांचे पैसे, त्याच्यातसुद्धा मी मात करून मी सोळा हजारनी जिंकलो. ही माझ्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे, ही माझ्या महिला आघाडीची मेहनत आहे.
श्रेय कोणाला देतो या ठिकाणी?
त्यांनाच, कार्यकर्त्यांना. माझं काय, यांनीच मेहनत केली म्हणून मी जिंकलो, त्यांचाच विजय आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.